आज मी तुम्हाला आमच्या घराचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. घरा घराच्या आजूबाजूचा परिसर आणि घराच्या आतमधला भाग आणि घराच्या बाहेरचा भाग. आज तुम्हाला मी माझ्या आमच्या घराचा व्हिडिओ दाखवतो संपूर्ण. हे आमचं सार्वजनिक घर आहे आणि हे आमच्या चुलत्यांचं घर आहे. हा जो गडगा घातलेला आहे इथून आमची अशी या इकडे आमची अशी जागा आहे. हे आमच्या भावाचे रिक्षा स्टँड आहे, रिक्षा तिथे ठेवतो तो. हे आमचे हे सर्व झाडं आहेत फणस बिनस. तो तिकडे खालपर्यंत हे आमची तिकडे जागा आहे, खाली सार्वजनिक जागा आहे आमच्या घरातल्यांची. चला आता मी तुम्हाला आमच्या घरातला व्हिडिओ दाखवतो, घराचा आजूबाजूचा. हे आमचे माळ्यांची दोन घर आहेत. हे सार्वजनिक आमचं मोठं घर, हे आमचं चुलत्यांचं घर. फुलं फळं सर्व वाट लावून टाकतात. हे बघा, इथं आमची चिंच होती, चिंचेचं झाड होतं हे. ते आता मग मागे तोडला नाही भावान, कारण माकड भरपूर येऊन बसायचे तिकडे. हा दोन घरमधला पार्टिशन आहे इकडे. हे आमचं सार्वजनिक घर आहे, धाकट्या चुलत्यांचं घर आहे. आंबा आहे आणि हे धाकट्या चुलत्यांचं घर आहे. आता सध्या लॉक आहे, सर्व त्यांच्या घरातले तर सर्व मुंबईला गेलेत, आता गणपतीला येतील. आणि हे आमचं सार्वजनिक घर आहे. हे बघा, याला खळा म्हणतात. मी तुम्हाला दाखवतो आतून. त्यांचा रिक्षा बाबा आहे, रिक्षावर चालला आहे आता. अशी एंट्री आहे घराची. बघा तुम्हाला दाखवतो. इकडे आमची तुळस आहे. आणि हा बसायसाठी संपूर्ण असा ओटा आहे. हे बघा, आमच्या मा वडिलांचे वडील पकडून चार भाऊ, हे चार भावांचे इथे रूम आहेत. ते तुम्हाला मी दाखवतो. आता काय आहे, सगळ्या कामासाठी बाहेर गेलेत, दरवाजे सर्वांचेच उघडे नाही आहेत, पण जेवढं आहे शक्य तेवढं मी तुम्हाला दाखवतो. थोडं लाईट लावायला पाहिजे. हे आमच्या मोठ्या चुलत्यांचं रूम आहे. हे मोठ्या चुलत्यांची रूम आहे. इथे सध्या आता जे देवाज्ञे झालेले आहेत त्यांचे फोटो ठेवलेले आहेत. बघा इकडे साईबाबांचा फोटो आहे, गगनगिरी महाराजांचा फोटो आहे. हे आमचे आजोबा, हे माझे वडील, माझी आई, हे माझे सर्वात मोठे चुलते, हे माझी चुलती मोठी सर्वात, हे दोन नंबर चुलते, हे दोन नंबर आपली चुलती, दोन नंबर चुलती, ही माझ्या भावाची मिसेस आणि चुलत भावाची मिसेस, आणि हे आमचे सर्वात धाकटे चुलते. असे चार भाऊ होते. आता सध्या चारही भाऊ नाही आहेत, हयात नाही आहेत. फक्त एक चुलती आमची बाकी आहे, ती मुंबईला आहे सध्या. हे आमच्या धाकट्या मोठ्या चुलत्यांची रूम. आता तुम्हाला जरा लाईट लावतो, मी दाखवतो. लाईट कुठे कुठे आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. हे आमची इथे पडवी आम्ही म्हणतो ह्याला, आणि आमची ओटी. बघा आता आमची ओटी आहे. इथे आता गणपतीला आमच्या इकडे सर्व फुगड्या नाच होतील. आता येतील गणपतीला सर्व, फक्त महिना दीड महिना राहिला आहे.
आमची इथे आमचा गणपती बसवला जातो सार्वजनिक. इथे असतो गणपती. बऱ्याच आमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हे आमच्या ध दोन नंबर चुलत्यांचे रूम आहे. सध्या आता काय बंद ठेवा, ते दुकानावर गेलेत. हा इकडे. त्याच्यानंतर हे आमची रूम आहे इकडे समोर समोर गेल्यावर ते तुम्हाला दाखवतो. आणि हे धाकट्या चुलत्यांची इकडे रूम एक आहे, सध्या ती बंदच असते. अशा हे चार रूम आहेत. हे आमची समोर रूम. हे हे आमचं देवघर आहे सार्वजनिक. तर हा आमचा रूम आहे. असं एंट्री केल्यानंतर हा आमचा किचन गावचा, हा किचन रूम आहे. आणि हा आमचा बेडरूम, गावच्या पद्धतीमध्ये आमचा बेडरूम तुम्हाला दाखवतो. आणि हे एक्स्ट्रा इकडे हा एक रूम आहे, पडवी म्हणतात इकडे. काही वेस्ट सामान ठेवण्यासाठी जागा आहे इकडे. पाठीमागे मग दाखवलं इकडे पाठीमागे जाण्यासाठी इकडून हे पाठचा दरवाजा आहे. आणि हा इकडे आमचा बाथरूम आंघोळीसाठी आहे. तर हे असं आमच्या घराचं आहे. सध्या आमच्या घरामध्ये फक्त पाच माणसं राहतात, दोन भाऊ, दोन भावांच्या मिसेस आणि भाव आमच्या बारक्या भावाचा मुलगा, अशी पाच सध्या माणसं राहतात. आता तसं आमच्या घरात पूर्ण कुटुंब पन्नास लोकांचं आहे, पण सध्या सर्व मुंबईलाच नोकरीनिमित्त गेलेले आहेत. ते फक्त शिमग्याला, गणपतीला, मे महिन्यात येतात. आता गणपतीला येतील.
हो, हे आमचं घराचं लुकआउट आहे. फ्रंट साईड आहे आमची.